टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
भाऊ जे टायगर.
जय टायगर.
बापू जाधव बोलतो म्हणलं, वडगाव सिद्धेश्वरवरनं.
बापू
जाधव.
वडगाव सिद्धेश्वर सोलापूर.
हा, वडगाव सिद्धेश्वरनं बोलतो भाऊ. ते एक आठ नऊ दिवसाखाली म्हणलं होतं मी, ते चौकीला चाललो होतो, ते बहिणीचा विषय आहे तो.
सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा ना?
नाही, धाराशिव.
वडगाव कुठलं म्हणता तुम्ही?
सिद्धेश्वर वडगाव, धाराशिव बसलं.
हा अच्छा अच्छा, हे खालचं का? अच्छा हा हा.
हा हा, तिथनं बोलतोय. ते आठ नऊ दिवसाखाली म्हणलं होतं, पोलीस चौकीला चाललो होतो, ते बहिणीचा विषय.
हे आपलं महादेव मंदिर ना इकडे अलीकडचं?
हा हा.
हा बोला बोला. वडगाव इकडे सोलापूरमध्ये पण आहे ना दुसरं?
हो का? मग ते काय झालं भाऊ, गेलेल्या आठ नऊ दिवसाखाली बहिणीचा विषय झाला होता.
बर बर हा.
मग मी म्हणलं होतं की केला होता फोन तो, तुम्हाला म्हणलं होतं चौकीला गेल्यावर करतो फोन मी.
हम्म.
मग केला होता, तुम्ही उचलला ना नाही परत. मग असं झालं विषय की पोलिसांनी फोनच उचलला ना ते. हॅलो.
कोण कोण पुन्हा?
पोलीस साहेब फोनच उचलला ना. त्याने आम्हाला नंबर दिला, ह्या नंबरवर फोन करा, कागदपत्रे तुमचे घेऊन देता म्हणून. मग त्यांना फोनच ला लावतो तर ते फोन पण उचलत नाही, त्यांना सांगत पण नाहीत काय.
बर.
हा.
काय विषय होतो म्हणलं मला सांगा आणखी ते आणखी.
विषय काय झाला होता, बहीण गेले होते उस्मानाबादला.
हा.
मग बहिणीचा बहिणी बहीण नांदत नव्हती न नवऱ्यापाशी ती तीन वर्ष.
हम्म.
मग बहीण गेले होते उस्मानाबादला ते लहान लेकरांचे आधार कार्ड वगैरे काढण्यासाठी.
हम्म.
मग आधार कार्ड काढायला गेल्यानंतर ते कोर्टाच्या समोर बहिणीला बघितलं नवऱ्यानं. मग तिला पकडलं, मारलं वगैरे तिथं. मग पोलीस चौकीपर्यंत गेला विषय हा.
हम्म.
मग त्यानं काय केलं, हे बहिणीकडं आधार कार्ड वगैरे कागदपत्र वगैरे सगळे होते आणि सहा हजार रुपये होते.
हम्म. हम्म.
मग ते घेतले त्या त्यानं.
हम्म.
मग घेतले. मग साहेबाला म्हणलं ते आमचे कागदपत्र वगैरे पैसे वगैरे ते घेऊन द्या. मग साहेब म्हणले ठीक आहे म्हणले. मग आज आठ दे दिवस होत आले, साहेब काय फोन पण लावणार ते उचलनात पण.
हम्म.
हा.
हम्म.
त्या साहेबांचा नंबर देऊ का? बो बोलता का?
मला तुमचं काय एक दादा तुमचं काय विशेष समजेना मला जरा समजून सांगता का?
अहो भाऊ, काय झालं सांगू का?
हम्म.
बहिणीचा नवरा आणि बहीण बहीण तीन वर्षे न नवऱ्यापाशी नव्हती नांदायला.
हम्म.
हा, मी मग बहिणीचा भाऊ बोलतो मी.
तुमची बहीण ना तुमच्या भाऊजी होते का?
हा, मग तीन वर्ष नांदायला नव्हती.
हां. हम्म.
मग हे आई आई पैसे होते ना, मग हे आधार कार्ड काढायला उस्मानाबादला गे गेले होते.
हम्म.
मग ते आधार कार्ड काढायला गेल्यानंतर बहिणीच्या नव नवऱ्यानं बघितलं बहिणीला. मग बघितलं की ती तिला अडवलं, मारलं वगैरे, लय मारलं वगैरे. मग आम्ही गेला चौकीला.
बर.
मग पोलिसांनाही सांगितलं असं असं आधार कार्ड काढायला आल्यावर मार मारलं वगैरे असं केलं म्हणून त तक्रार दिली.
बर. हां.
मग तक्रार वगैरे घेणा जा झाली होती.
हां हां.
मग अध्यक्षाला पण फोन लावला होता.
बर.
मग अध्यक्षांना सांगितल्यावर तक्रार वगैरे घेतली.
बर.
मग मग त्या पोरीपाशी आधार कार्ड वगैरे कागदपत्र वगैरे होते ना, मग ते घेऊन गेला बहिणीचा नव नवरा.
हम्म, हम्म. बर.
मग साहेबा लोकांना म्हणलं तेवढे आमचे कागदपत्र वगैरे घेऊन द्या.
हम्म.
मग ते म्हणले घेऊन द्या देतो म्हणले, फो फोनला करतो म्हणले.
हम्म, हम्म.
मग आम्ही लावा लागलो फो फोन तर ते उचलनात.
हम्म.
आज आठ नऊ दिवस होत आले ते फो फोन पण उचल नाही तर काय सांगणार पण.
हम्म.
हां
असं आहे का?
हां.
आता बहीण कुठे आहे?
बहीण वडगाव सिद्धेश्वरला.
तुमच्यापाशी?
हा, आमच्यापाशी.
हां, आणि पुढचा विषय काय?
मग ते कागदपत्र वगैरे पाहिजे होते. मग ते साहेब लो लोक फोन उचलणार ते, मग त्यांना बोलायचं होतं.
कुठले साहेब लोक कुठले कुठले साहेब लोक दादा?
शहर पो पोलीस स्टेशन.
काय तिथं तिथं काय विषय आपलं?
तिथं तक्रार दे दिली होती ना मा मारलेली वगैरे बहिणीला.
भाऊजीने भाऊजीने मारलेले.
हा
बरं, मग तिथले पोलीस स्टेशनचे लोक मदत करणार का?
हा, मदत करेना तर फोन पण उचलना. दिवसात नाही नाही म्हणलं तर वीस फोन लाव लावता तर उचलत नाही आहेत. आज नऊ दिव दिवस होत आलं.
कंप्लीट कधी केला तुम्ही?
आज नववा दिवस आहे. नऊ दहा दिवस होत.
नववा दिवस झाला का?
हा हा.
बरं.
मग ते मदत क करेना ते.
कुठल्या पोलिसाकडे येत गुन्हा चालू आहे?
आपले उस्मानाबाद पोलीस शहर.
मग कुठल्या पोलिसाकडे चालू असं बघ माहिती नाही का तुम्हाला? कुठल्या पोलिसाकडे चालू आहे माहिती नाही का?
नाव माहीत नाही पण नंबर आहे त्यांचा.
नंबर आहे त्यांचा फक्त का?
हो.
बर.
हो.
नंबर काय त्यांचं?
थांबा एक मिनिट. हॅलो.
हां.
अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर अकरा एकतीस.
तुम्हाला काय मदत पाहिजे पोलिसांना बोलून सांगा.
पोलिसांना म्हणावं शीतल आकाश चव्हाणचं ते कागदपत्र वगैरे कधी देणार आहोत ते तेवढं वे विचारायचं होतं. ते पो फोन पण का का
ते डॉक्युमेंट तुम्हाला ते डॉक्युमेंट कशासाठी पाहिजे तुम्हाला?
अहो आमचे सगळ्याचेच आहे, आईचं आहे, माझं आहे, पप्पाचं आहे, बहिणीचं आहे, लहान लेकरांचं आहे, सगळ्याचंच नेलं आहे त्याच्या त्यानं इसकाटून
कोण?
बहिणीच्या ना नवऱ्यानं.
हां.
हां, सगळ्याचेच नेले म्हणून ते घ्यायचे ते.
मग ते डॉक्युमेंट कोणाकडे आहे? तुमच्या भाऊजीकडे आहे का पोलीस स्टेशनमध्ये?
हां, भाऊजीकडे आहेत.
भाऊजीकडे आहे का?
आणि हां,
मग डायरेक्ट तुमच्या भाऊजीला बोलतो ना, का ते पोलीस पोलिसांना कशाला बोला?
ते म्हणतात आम्ही आणून द्या देतो म्हणते, आणि ते ते म्हणते मी इकडं आलो तिकडं आलो ते सांगतोय.
ठीक आहे, मग पोलीस तुम्ही पोलीस पोलीस कंप्लीट केलं असेल तर मग त्याच्या पोलिसाचा नंबर आहे ते मला सांगा, त्यांना बोलतो मी ते.
हां, कंप्लेंट वगैरे के के केलेली आहे.
बरं ठीक आहे, सांगा नंबर.
घ्या, अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर
अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर
अकरा एकतीस.
अकरा एकतीस. मोबिन पोलीस का?
हां, ऐका ना, शी शीतल आकाश चव्हाण नाव आहे बहिणीचं.
हां. तर
आकाश चव्हाण.
अच्छा, हे मोबिन पोलिसाचा नंबर माझ्याकडे आहे ना. पहिले नळदुर्ग पहिले नळदुर्गला होते याने.
आहे का? हो का?
हम्म.
बरं बरं, बघा बरं त्यांना बोला.
एक मिनिट फोन लावतो, बघू थांबा.
हां हां
उचलत असेल तर बघतो पहिले.
हां हां.
काय नावानं कंप्लीट आहे?
शीतल आकाश चव्हाण.
शीतल आकाश चव्हाण का?
हां, वडगाव सिद्धेश्वर म्हणा,
शीतल आकाश चव्हाण का? बर,
वडगाव सिद्धेश्वर.
बघू ह्याने उचलत असेल तर बघू. माझ्याकडे तर नंबर पहिले तर जुनं दाखवायला ह्यांचं. हॅलो.
हॅलो.
मोबिन सर नमस्कार.
बोला.
हे आपले आकाश शीतल चव्हाण हे कंप्लीट तुमच्याकडे होती का?
कुठले?
आपले वडगाव सिद्धेश्वर.
हां, यांचे दाखल आहे सर, बोला ना.
हां, त्यांचं थोडं काय ते त्याचा भाऊ फोन केले तर ते डॉक्युमेंट वगैरे काय ते डॉक्युमेंट त्याच्या भाऊ काय भाऊजीने उचलून घेऊन गेले म्हणून सांगतोय.
हं.
त्यांना थोडं सहकार्य करा ना सर बघा.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही फोन उचलत नाही म्हणून त्यांचं असं सांगतो मी.
उच फोन पण उचलत नाही नाहीत ते.
नंबर आहे त्यांचा.
बरं बरं. हॅलो, ओ दादा, हॅलो.
हं.
हां, बोला की.
साहेबांना बोललो, तुम्ही फोन करा, उचलते तुम्हाला, नाही तर उद्या जाऊन भेटा साहेबांना.
बरं बरं, चालतंय चालतंय.
हो सर, काय बाकी निवांत ना?
होईल ना काम?
हो, निवांत आहे, निवांत.
ओळखता ना सर तुम्ही?
अरे ओळखतो म्हणून तर फोन उचलला.
<laughs> नंबर सेव्ह आहे माझ्याकडे पण. काय बरे ना तुम्ही?
हो हो ठीक आहे.
हो हो.
हो हो.
हॅलो साहेब, साहेब ओळखीचे आहेत आपले.
हा, बोला ना भाऊ. हां.
हां, जावा तुम्ही पोलीस स्टेशनला तिथं आणि काय ते गोडीत मॅटर मिटून घ्यायचं. कसं असते माहिती आहे का?
हो हो, चालेल.
हॅलो, गोडीत काय ते विषय लवकर मिटून घ्यायचं, उगाच तिथं जाऊन काही वेगळं वाकडं बोलायचं नाही.
हां हां, बोला ना.
हं?
नाही नाही नाही.
ते भाऊजी तुमचं तसं आहे म्हणलं ते साहेबांना बोलतो मी तरी पण आणखी ना.
चाल चालतं चालतं, धन्यवाद.
ठीक आहे, काय ते विषय गोडीत काय ते आपलं आपलं सहकार्य करायचं, लोक सहकार्य करतात, पण आपलं काम असतो जे खरं खरं सांगायचं.
ओके ओके. हो.